आदेश आणि रामकृष्ण हरी. मी आता सध्या मध्य प्रदेशामध्ये चालत असलेल्या या उत्तर प्र प्रांतामधल्या चालत असलेल्या आजच्या तिथीच्या गोवर्धन पूजेच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी दाखवू इच्छितो. विशेष करून हा जो उत्तर भाग आहे जो महाराष्ट्रापासून पुढे जातो, म्हणजे मध्य प्रदेश असेल, मग ते उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बिहार या राज्यांमध्ये आजच्या गोवर्धन पूजेची रचना कशी असते हे आपल्याला इथे पाहायला मिळू शकतं आणि खूप सुंदर असतं बरं का. पहा सर्वजण. तर इथे शेणापासून म्हणजे गाईच्या शेणापासून इथे गोवर्धन पर्वत बनवला जातो. त्याच्यात एक प्रतीक क्रमक अशी एक रचना केल्या जाते, त्याला भोग लावले जातात. इथे गाई ह्या सगळ्या आहेत. त्याच्यानंतर हा पर्वत आहे. ये क्या है भाऊजी जेवाला,
ये पात्र है, पात्र.
आणि हे सगळे पात्र आहेत की ज्याप्रमाणे गोवर्धनाच्या पूजेच्या वेळेस त्या लोकांनी ज्याप्रमाणे तयारी केली होती अगदी तशी तयारी इथे सिम्बॉलिक या निमित्ताने ठेवतात ती. हा गोवर्धन पर्वत, याच्यात घरातल्या प्रत्येक प्रतिनिधीच्या नात्याने त्याच्यावर ते सिम्बॉलिक असे पुतळे पण तयार करतात. हे सगळं शेणापासून तयार होतं. ही प्रतिकात्मक एक प्रकारे पूजा आहे की ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलून एक प्रकारे इंद्रदेवतेचं गर्वहरण केलं होतं आणि याला परिक्रमा केल्या जाते आणि ही प्रतिकात्मक परिक्रमा म्हटल्या जाते. ज्याप्रमाणे गोवर्धन पर्वताला आपण परिक्रमा करून पुण्य प्राप्त करतो, अगदी तसंच अगदी सहज आणि भक्तिभावाने साधेपणाने आपल्या घरातच एक गोवर्धनाची पती प्रतिकृती तयारी करायची, आ, गोवर्धनाची प्रतिकृती तयार करायची, त्याला प्रदक्षिणा घालायची, त्याच्यावर निमित्ताने भगवान श्रीकृष्ण, गोपिका, गायी आणि ते पूजेच्या सगळ्या तयार तयाऱ्या करायच्यात आणि मग त्याला प्रदक्षिणा घालायच्यात. किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण सहजपणे हे सगळं करू शकतो. यात किती नवल आहे आणि नाविन्य आहे. किती सहजपणे आपण गोवर्धन पर्वताला प्रदक्षिणा जरी घालू शकत नसेल तरी या प्रकारे का होईना घरातच एक प्रतिकात्मक गोवर्धन तयार करून त्याचं पूजन करून भगवान श्रीकृष्णांच्या प्रती आपली भक्ती प्रदर्शित करावी आणि त्यालाच इथे सिम्बॉलिक म्हणजे प्रतिकात्मक प्रदक्षिणा घालून गोवर्धन पर्वताला प्रदक्षिणा घालण्याचं पुण्य मिळवावं. म्हणून नेहमी सांगत असतो तुम्हाला की धर्म, पंथ आणि संप्रदाय हे अगदी सहजपणे भक्ती आणि भावानी प्रगट होणारी भावना आहेत बरं का. ह्या सगळ्यांच्या पाठीमागे एकच लक्षात ठेवायचं, तो खूप सहज आहे. त्याला तुमच्या फार जास्त पूजापाथींचा, परंपरेच्या बडेजावाचा, स्टॅम्पचा काही उपयोग नाही. तिथे फक्त श्रद्धा, भाव आणि प्रेम पाहिजे. सर्वांनी या गोवर्धन पर्वताचं दर्शन घेऊन घ्यावं. हा गोवर्धन पर्वत मोठा जरी नसला ना तरी भक्ती आणि भावानी हा तुम्हाला त्याच गोवर्धन परिक्रमेचं पुण्य देतो.
देव फार सहज आहे हो, त्याला आपलासा करून घ्यावा लागतो. या निमित्ताने आपल्या सर्वांना पुनश्च एकदा गोवर्धन पूजेच्या अनंतोत्तम शुभेच्छा. नाथजी भली करे. आदेश.